आज सर्वत्र दिवाळीचा आनंद, प्रकाश आणि उत्साह दिसतोय, पण या प्रकाशामागे एक काळोख दडलेला आहे, तो म्हणजे आपल्या देशाच्या पोशिंद्याचा, शेतकरी राजाचा. यंदाच्या अनियमित पावसाने आणि बाजारभावातील घसरगुंडीने शेतकऱ्यांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त झालं आहे. पिकं वाहून गेली, माती वाहून गेली, धनधान्य भिजून सडून गेलं आणि सोयाबीनसारख्या पिकाला तरी योग्य दर मिळेना. या सगळ्यांचा संताप म्हणूनच आज कराड शहरात दिवाळीच्या सुट्टीचा दिवस असतानाही बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने सहाय्यक उपनिबंधक कार्यालयासमोर भाकरी चटणी खात अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रीय समाज पक्षानेही सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई ॲडव्होकेट समीर देसाई, राष्ट्रीय समाज पक्षाचे मोहन उबाळे, संपत जगताप, संजय जगताप, ॲडव्होकेट अमित लाड, अरुण डुबल यां संजय जाधव, कदरभाई मुलानी यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतमालाला हमीभाव द्या, शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. सरकारकडून ठोस निर्णय येईपर्यंत शेतकरी संघटना शांत बसणार नाहीत असा इशाराही या आंदोलनात देण्यात आला. दिवाळीच्या या प्रकाशात खरा प्रकाश तेव्हाच फिरेल जेव्हा आपल्या बळीराजाच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने उजेड येईल.
बळीराजा शेतकरी संघटनेचा
विजय असो.
कामगार शेतकरी पक्षाचा
विजय असो.
राष्ट्रीय समाज पक्षाचा
विजय असो.
आज या ठिकाणी निबंधक कार्यालय कराड यांनी यांच्यासमोर आम्ही चटणी भाकरीचं आंदोलन पुकारलं होतं. त्याचं कारण असं की मागील एक महिन्यापासून आमचा सोयाबीनचा विक्रीचा सीझन चालू आहे. सरकारची हमीभाव सोयाबीनचा त्रेपन्नशे अठ्ठेचाळीस मग तीन हजार पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये असताना खाजगी व्यापारी व तेल कंपन्या ह्या मात्र अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये, तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये अशा भावाने खरेदी करत आहेत. त्यामध्ये पण दहा किलो तूट, कोण बारा किलो तूट असा एक फॉर्म्युला तयार करून शेतकऱ्याच्या हातात मात्र बत्तीसशे रुपयाच्या आसपास पैसे येत आहेत.
सरकारचा जो हमीभाव आहे त्या हमीभावाप्रमाणे यांनी खरेदी करायला पाहिजे होती, पण ते करत नाहीत. त्याला प्रोत्साहन म्हणून हे जे निबंध कार्यालय आहे, सहाय्यक निबंध कार्यालय कराड तसेच सातारा जिल्ह्याचे डी डी आर यांचं यांच्याकडं अजिबात लक्ष नाही. वास्तविक पाहता त्यांनी यांच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं. शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसा कसा जाईल याचं सर्व जबाबदारी ही प्रशासनाची असते आणि प्रशासनात जे काम करणारे योग्य जे कार्यालय असतात त्यांनी मात्र त्याच्यावर आपला नियंत्रण ठेवायचं असतं. एकाही दुकानदारावर एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी लूट चालली असताना सुद्धा या कार्यालयाने कोणत्याही दुकानावर कारवाई केलेली नाही. त्यामुळं आम्ही शेत प्रशासनाला जाग यावी तसंच या सरकारला जाग यावी म्हणून आम्ही यांच्यासमोर आज ऐन दिवाळीच्या दिवशी चटणी भाकरी खाऊन या सरकारचा व प्रशासनाचा निषेध करत आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची वाट बिकट आहे, कारण आज आपल्या भागामधील सर्व कारखाने साखर कारखाने सुरू झालेले आहेत, त्यामध्येही शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात लूट चाललेली आहेत. मुख स्वतः मुख्यमंत्री म्हणत आहेत की हे कारखानदार काटमार आहेत. हेच आम्ही शेतकरी संघटना गेले पंधरा वर्ष वीस वर्ष झालं वरून सांगत आहे की कारखानदार काटा मारत आहे आणि आज मुख्यमंत्र्यांनी ते जाहीर केले की खरोखर शेतकऱ्याचा ऊसाचा काटा मारला जातो. त्याचप्रमाणे ऊसाची एफ आर पी या कारखान्यांनी घोषित न करता किंवा ऊसाचा दर घोषित न करता जे कारखाना सुरू केले त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की आपला कारखाना शेतकरी संघटना बंद पाडल्याशिवाय राहणार नाहीत. तरी येत्या काळामध्ये लवकरात लवकर आपण ऊसाचा दर जाहीर करावा आणि नं नंतरच शेतकऱ्याच्या ऊसाला कोयता लावावा. आणि शेतकऱ्याला पण मी आवाहन करत आहे की आपली चारी बाजूनं लूट चाललेली आहे, ती लूट थांबवायची असेल तर आपण ऊसाला तोड घेऊ नये. ऊसाचा खर्च न परवडण्याजोगा आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याचं काही भागत नाही, म्हणून केंद्र सरकारने आधारभूत भाव काढलेला आहे. त्या आधारभूत भावाचा सुद्धा हे कारखानदार असतील किंवा व्यापारी असतील देत नाहीत. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी व शेतकरी संघटनेंना एकत्र येऊन ह्या प्रस्थापितांच्या विरोधात व सरकारच्या विरोधात मोठी निदर्शन करावे लागतील, तरच आपल्या पिकवलेल्या मालाला दर मिळू शकतो. त्यामुळे शर सरकारला एवढा मी इशारा देत आहे बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष म्हणून की जर आम्हाला इथं न्याय मिळाला नाही तर D D R office Satara यांच्या दालनामध्ये येत्या आठवड्यामध्ये आम्ही जुन चटणी भाकरी खाणार आहे त्याची त्यांनी नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत की जे खाजगी व्यापारी आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. तसेच कारखानदारांनी जी जी कारखाना सुरू केलेला आहे त्यांना तात्काळ ऊसाचा दर जाहीर करावा, अन्यथा त्यांचे रस्त्यावर आम्ही उतरून त्यांच्या विरोधात लढाई लढायला तयार आहेत, एवढंच मी सांगतो.
ॲडव्होकेट भाई समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष सातारा जिल्हा अध्यक्ष. आज सर्व लोकांची, शेतकरी सोडून सर्व लोकांची आनंदानं दिवाळी साजरी होत आहे, पण शेतकऱ्याची आज दिवाळी अत्यंत वाईट परिस्थितीत चाललेली आहे. म्हणून आज आम्ही चटणी भाकरी करून चटणी भाकरी खाऊन त्याच्या विरोधात निषेधाला इथं जमलेलो आहोत. आज सरकारने सांगितल्याप्रमाणे हमीभाव केंद्र चालू करायला पाहिजे होतं. सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन दीड महिना होऊन काळ पुढे लोटलेला आहे, पण एक सुद्धा सातारा जिल्ह्यात हमीभाव केंद्र सुरू झालेले नाही. याची सरकारला लाज वाटली पाहिजे. दोन हजार पंधरा साली सोयाबीनला सहा हजार रुपये दर होता. आज दोन हजार पंचवीस साली दहा वर्षानं चार हजार रुपयानं व्यापारी सोयाबीन घेत आहेत. हमीभाव केंद्र जर सरकारनं चालू केले असते तर पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयेप्रमाणे त्यांना घ्यावं लागलं असतं. पाच चार हजार रुपये घेताना सुद्धा त्यांना लाज वाटत नाही की दहा मॉइश्चरला ते ज्या दहा मॉइश्चर असेल तर ते चार हजार रुपये दर देत आहेत. जर पंधरा वीस मॉइश्चर असेल तर ते त्याप्रमाणे आणखीन त्यात तूट धरली जात आहे. आज ऊसाचा द दरसुद्धा जाहीर न करता कारखाने सुरू झालेले आहेत. ऊसाचा दर एफ आर पीप्रमाणे त्यांनी दर मागच्या वर्षी दिलेला नाही आहे आणि ह्या वर्षी दर जाहीर करून त्यांनी कारखान्याला ऊसाला कोयता लावायला पाहिजे होता, तसंही न करता त्यांनी ऊसतोडी सुरू केलेले आहेत. तर प्रत्येक कारखान्यानं ऊस दर जाहीर करावा, अन्यथा आम्ही आज इशारा देत आहे की कारखाने सर्व जर जे ऊस दर जाहीर नाही झाला तर बंद पाडू. इसेन्शियल कमोडिटीज ॲक्ट, जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न प्रमाणे साखर गणली जाते. त्यामुळे सतरा टक्के साखर ही घरगुती वापरासाठी आणि त्र्याऐंशी टक्के साखर ही food industry, cold drink industry, pharma industry आणि तत्सम लोक ही वापरतात. तर त्यांच्यासाठी जसं लाईट बिलचा दर हा ग्र घरगुती ग्राहकासाठी वेगळा आहे, दुकानासाठी वेगळा आहे, इंडस्ट्रीसाठी वेगळा आहे, शेतकऱ्यांसाठी वेगळा आहे, तसं त्या पद्धतीनं सतरा टक्के लोकांना लोक ही घरगुती वापराचा वेगळा दर ठेवावा. त्यांना तीस रुपये दर ठेवला तरी आम्हाला चालेल, पण हे जे फूड इंडस्ट्रीवाले आहेत त्यांना साठ रुपयाने साखर विकली जावी. तर त्यासाठी एफ आर पी कायद्यात व जीवनावश्यक कायद्यात बदल केला पाहिजे. यासाठी आम्ही आता अभ्यास करून त्या उतरणार आहोत.
जर कारखान्याने या आठवड्यात दर दर जाहीर नाहीत केले तर सर्व शेतकरी संघटना एकत्र येऊन कारखाने बंद पाडू असा आम्ही स इशारा देत आहोत. जय
आज कराड येथे उपनिबंधक कार्यालयासमोर बळीराजा शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष संघटना, राष्ट्रीय समाज महादेव जानकर यांचा पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी एक एक दिवसाचं आंदोलन करीत आहे. कारण का बहुतांश पद्धतीनं शेतकऱ्याची लूट खऱ्या अर्थानं जर करत असेल, साखर सम्राट असू द्या, व्यापारी वर्ग असू द्या, कोणताही असू द्या, सर्वांनी शेतकऱ्याची मारायचं ठरवलंय आणि मारतेतच. ही सगळी जी आहे एकमेकांच्या सांगडीतला विषय आहे. आणि अशा पद्धतीनं जर शेतकऱ्याची लूट होत असेल तर आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीनं ह्या सर्व गोष्टीला वाचा फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि ऊसाचा प्रश्न जर बघितला तर ऊसाच्या बाबतीत एफ आर पी जी दिली, चव्वेचाळीस कारखानं आता लाल यादीमध्ये टाकलेले आहेत. चव्वेचाळीस कारखान्याची पहिल्यांदा आम्ही कसून चौकशी करणार आहे की त्यांनी एफ आर पी दिलेली नाही, शेतकऱ्यांना फसवलंय. आणि असे जर फसवेगिरी असेल तर त्यांच्या विरुद्ध आम्ही काठीसुद्धा घ्यायला तयार आता हातामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलंयच, झोडपून काढायची. ही झोडपण्याशिवाय ही जी त्यांची जी मस्ती आहे ही मस्ती उतारणार नाही. आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही अनेक ठिकाणी आंदोलनं केली, रस्ता रोको केला, परंतु जे काही व्यापारी आहेत, शासनाचा दर एक, व्यापाऱ्यांचा दर एक. आणि शासनाचा दर जर सोयाबीनला पाच हजार तीनशेनं जर असेल तर तुम्ही तीन हजार नऊशेनं कुठली मोगलाई आहे तीन हजार नऊशेनं घेतात. हा कुठला न्याय हो? व्यापारी पहिलं फोडलं पाहिजे. ती आमची लढाई व्यापाऱ्यांच्या विरुद्ध आहे आणि आम्ही ती लढणारच अशा हिशेबानं आहे. व्यापाऱ्यांना जी कोण खतपाणी घालतंय तिची सुद्धा मनगुटी धरून रस्त्यावर त्याला वडल्याशिवाय राहणार नाही, असा मी जाहीर शेतकरी संघटनेच्या, बळीराजा शेतकरी संघटनेच्या विरु वतीनं असा प्रत्येक ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलंय. असं जर कोण करत असेल तर त्याची गय करू नका, कारण हे आता आलंय आपल्या ब डोक्यावर भूत बसलंय, ही भूत पायाखाली घेतलं पाहिजे, तुडीवलं पाहिजे तरच न्याय मिळेल. कारण का अनेक निवेदनं दिली, आंदोलनं केली आम्ही, ही आम्हाला कचऱ्याची टोपली धावती ती प्रत्येक निवेदनाला. अरे काय चाललंय तुमचं? मोगलशाही आहे का? शेतकरी हा केंद्रबिंदू म्हणता, एका दृष्टीनं शेतकरी केंद्रबिंदू म्हणायचा, दे देशाचा आर्थिक कणा आहे म्हणायचा, आर्थिक नाडी आहे म्हणायची आणि तिची बरोबर मारायची. ह्या सर्व गोष्टीला आता इथून पुढं आम्ही राजू शेट्टींची असेल शेतकरी संघटना, रघुनाथदादांची असेल, सदाभाऊंची असेल, आम्ही सर्व शेतकरी संघटना एक आहे. एक होऊन एक वेळ फार मोठं ह्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करणारच आणि केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांना आता कोण वाली राहिलेला नाही. प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर शेतकरी पिचलेला आहे पूर्णपणे. आणि सोयाबीनच्या बाबतीत बघितलं आता तर बघितलं शेतकऱ्या वरुण राजानं पण फार वक्रदृष्टी शेतकऱ्यावर केलेली आहे. अशा अवस्थेत पूर्णपणे सोयाबीन गेलेत, काही बहुतांश सोयाबीन राहिलेत, निम्मीच राहिले म्हणा, तरीसुद्धा त्याला दर दिला जात नाही. व्यापाऱ्यांची खेळी ह्यासाठी इथून पुढं आक्रम आक्रमकरित्या आम्ही पाऊल उचलून पहिल्यांदा व्यापाऱ्यांना धडा शिकवणार आणि नंतर बघणार खरा शत्रू शेतकऱ्यांचा व्यापारी आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आमच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्याची व्यथा सांगण्यासाठी एक शेतकरी आलेला आहे. त्या शेतकऱ्याचे दहा गुंठ्यामध्ये ह्या अतिवृष्टीमुळे फक्त आणि फक्त साठ किलो सोयाबीन निघालं आणि साठ किलो सोयाबीनचं पण व्यापाऱ्यांनी अडतीसशे रुपये प्रमाणे घेतलं. म्हणजे त्याची दिवाळी होणार का नाही हे सरकारनंच ठरवावं आणि शेतकरी दैनंदिन अवस्था काय आहे ती स्वतःच्या तोंडानं तुम्हाला सांगतील शेतकरी.
माझं नाव संपत शंकर जगताप, गाव वडगाव हवेली. हे एक एकर सोयाबीन होतं, ते पावसामुळे सगळं हे जा वाहून गेले. काय नुकसान म- म्हणजे उगवले काय रानात आणि निघाले ते फक्त साठ किलो निघाले. ते काढायला आम्हाला चार दिवस लागले नवरा बायकोला, आणि त्याला दर मिळाला सगळा मिळून बावीसशे रुपये. कसं जगायचं आणि कसं काय करायचं ते सांगा तुम्ही जाऊन.
आज या ठिकाणी आम्ही काही शेतकरी संघटने कार्यकर्ते व काही शेतकरी मिळून चार दिवसापूर्वी तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिले होते की आम्ही सहाय्यक निबंधक कराड यांच्यासमोर एक निवेदन वजा आणि चटणी भाकरी खाऊन आमचा निषेध व्यक्त करणार होते. ते निवेदन घेण्यासुद्धा ह्या ठिकाणी कोणताही यांचा कर्मचारी आला नाही, त्याचा मी प्रथम निषेध करतो. कारण शेतकऱ्याला कोणती सुट्टी नाही आणि ह्यांना कोणती सुट्टी आल्या, वास्तविक पाहता त्यांनी यावेळेस थांबायला पाहिजे होतं. याचा जाब मी D D R office Satara यांना विचारणार व कलेक्टर साहेब सातारा यांना सुद्धा याचा जाब विचारला जाईल. येत्या दोन दिवसामध्ये त्यांना मी निवेदन देऊन याच्याबद्दलचा यांच्या जाब यांच्यावर कडक कारवाई व्हावी, कारण हे मस्ताल अधिकारी आहेत. यांना जोपर्यंत यांच्यावर आक्रमण होत नाही किंवा यांना जाब विचारला जात नाही तोपर्यंत हे ताळ्यावर येणार नाहीत. हे स्वतःच्या कुठं इन्कम मिळतोय का त्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. मात्र शेतकऱ्याच्या प्रश्नावर यायला ह्यांना वेळ नाही. ह्यांना इथून पुढं आम्ही रस्त्या रस्त्यावर जाब विचारू आणि या संदर्भातला यांचं डी डी ऑफिस सातारा आणि ह्यांचा आयुक्त जिथं असेल त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना या संदर्भात ह्यांचा निषेधाचं निवेदन देणार आहे.